वैशाली बुद्धविहार भूमिपूजन सोहळा थाटामाटात संपन्न. बुद्धविहारासाठी भरीव निधी देणार सहकार मंत्री बाबासाहेब पाटील. आजनीच्या बुद्धविहारासाठी भरीव निधी देणार असून गावाला शोभेल असे विहार आपण सर्वजण मिळून बांधू, असे प्रतिपादन राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी काल अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद जवळ असलेल्या मौजे आजनी खुर्द येथे केले. अशोक सम्राट विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर आयोजित वैशाली बौद्धविहाराचा भूमिपूजन सोहळा राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी पूज्य भंते धम्मबोधीजी हे होते, तर प्रमुख उपस्थितीत पूज्य भंते मोगलायन, माजी खासदार सुनील गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती अध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे, मुख्याधिकारी संतोष लोमटे, उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायभोळे, सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता साहेबराव जाधव तात्या, अहमदपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मंचकराव पाटील, प्रदेश सरचिटणीस शिवानंद हेंगणे, रिपाई लातूर जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब कांबळे, रिपाईचे नेते श्रीकांत बनसोडे, भारतीय दलित पॅंथरचे संजय भाऊ कांबळे, माजी नगराध्यक्ष मिलिंद महालिंगे, जन आंदोलन प्रणेते सुप्रिया भाऊ बनसोडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, माजी नगरसेवक भारतभाऊ चामे, अझर बागवान, निवृत्ती कांबळे, माजी नगरसेवक सिद्धार्थकुमार सूर्यवंशी, रिपाईचे तालुका अध्यक्ष अरुण भाऊ वाघंबर, जीवन गायकवाड, युवा नेते दयानंद वाघमारे, छायाताई गुळवे, भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष प्रसाद गायकवाड, आजनीचे सरपंच वैभव बेंबळकर, उपसरपंच चंद्रमंदी भालेराव, शिरूरचे सरपंच मच्छिंद्र वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य रणधीर पाटील, शिरूरचे ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत घुगे, अशोक सोनकांबळे, मनोहर गायकवाड, महादेव सरवदे, हरिभक्त पारायण बालाजी महाराज आजनीकर, माधव माने, त्र्यंबक मोरे, प्राध्यापक दमा माने, माजी सरपंच सोमनाथ एलगट्टे, माजी सरपंच अशोकराव मोरे, मोहन पाटील, चेअरमन विलास सप्रे, चापोलीचे सरपंच डॉक्टर भालचंद्र चाटे, प्रकाश ससाने, एकनाथ बुवा, वैशाली बुद्धविहार ट्रस्टचे कार्याध्यक्ष बळीराम मोरे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना सहकार मंत्री नामदार पाटील म्हणाले की, आजनी व शिरूर हे मी कधी वेगळे समजले नाही. योगायोगाने ह्यावेळचा शपथविधी सोहळा नागपूर येथे झाला. मी माझ्या मंत्रिपदाची शपथही दीक्षाभूमीला जाऊन नमन करून मी मंत्रिपदाची शपथ घेतली, असेही नामदार पाटील म्हणाले. ह्या सोहळ्याच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन व ध्वजारोहण करून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बुद्धभूमी आजनीपर्यंत पूज्य भंते यांची रॅली काढत मंगलमैत्री झाली. तर मान्यवरांच्या शुभ हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे दीपाने धुपाने पूजन करून पूज्य भंते धम्मबोधीजी यांच्या शुभ हस्ते पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करून ध्वजवंदना घेऊन वैशाली बुद्धविहाराच्या नामफलकाचे सहकार मंत्र्यांच्या शुभ हस्ते अनावरण करून बुद्धविहाराचा भूमिपूजनाचा कुदळ मारण्यात आला.
तर उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायभोळे यांच्या शुभ हस्ते बोधिवृक्षाचे वृक्षारोपण करण्यात आले. पूज्य भंते यांची धम्मदेशना झाली. तदनंतर प्राध्यापक विकास वाघमारे, गायिका प्रज्ञा गायकवाड लातूरकर व संच यांच्यासह महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध ख्यातनाम गायक गौतम पवार व गायक प्राध्यापक अनिल तलवार यांचा बुद्ध आणि भीमगीताचा कार्यक्रम झाला. उपस्थितांना मोहन पाटील यांच्या वतीने भोजनदान तर इंजिनियर निखिल भालेराव यांच्या वतीने पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. ह्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक चंद्रशेखर भालेराव यांनी तर सूत्रसंचालन बालाजी आचार्य तर आभार बाबासाहेब कांबळे लेंडगावकर यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वैशाली बुद्धविहार ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, जयभीम मित्र मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्यासह आजनी खुर्द येथील गावकऱ्यांनी परिश्रम घेतले. एस डी न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सर्वदे, अहमदपूर, लातूर.